Hello friends, welcome back to my YouTube channel. आपल्या घर घरातल्या गणपतीचं आरती झालेली आहे, छान आरती वगैरे केली आणि आम्ही आता चाललो आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये गणपती पाहायला, दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
सो चला आपण सगळे जाऊ आज पुण्यात गणपती दर्शन करण्यासाठी.
हम्म.
सो भेटूयात आपण आता पुण्यामध्ये. डायरेक्ट सर्व मानाचे गणपती आज तुम्हाला दाखवणार आम्ही.
आदित्य मला ने आणि आदित्य मला आज metro ni नेणार आहे.
नो, मेट्रो नाही, कारण metro ने जर गेलो तर आम्ही घरी येणारच नाही रात्री, because metro दहा वाजेपर्यंत चालू आहे फक्त आणि आपण येणार लेट.
मला अजून एकदा सुद्धा मेट्रोचं दर् मेट्रोचं दर्शन नाही घडवलं.
डायरेक्ट पुणे दर्शन करतो, मेट्रोचं काय करायचं?
चल.
जागा मागा आणि मागा मागा बघतो मला मागा. अहो आम्हाला ब्लॉग. आम्ही आता चाललोय, आधी गाडी चालवतोय, आधी ड्रायव्हिंग करतोय.
आता आम्ही चाललोय, आधी ड्रायव्हिंग करतोय.
आम्ही आता चाललोय गाडीवर. बाकी काही नाही.
नाही, हे ड्रायव्हिंग करतात ते.
सौम्या काय?
आजपासून आधीला आहो म्हणणार आहे मी.
अरे बाप,
रोज सकाळपासून संध्याकाळ व्हिडिओ चालू ठेवायचा.
अहो ते आहो म्हणणारे, पण तुम्ही त्याचा मान ठेवा, नीट बोला. पण काय करून बोलले का आहो तर आम्हाला अरे करायला टाइम लागणार नाही, लक्षात ठेवा.
बाई,
चला, मी आलोय आता मेट्रो स्टेशनला आणि आम्ही जाताना metro ni जाणार आहे आता.
मित्र इथे मी पुढे जातो, आमचा व्हिडिओ काढा, काल व्हिडिओ काढले.
तो काढायला होता. काय?
आम्ही सगळे आता गणपती पाहायला चाललोय. हाय करा सगळ्यांनी, हाय.
ती पोर आपल्याला बघू पळून गेली.
आम्ही आता सगळे गणपती पाहायला चाललोय दगडूशेठला आणि metro ni चाललोय. फ्रंट कॅमेरा ओपन करा चला पटकन,
पण मला काय म्हणायचं, इथं लिफ्ट होती तरी पण तुम्ही आम्हाला चालायला का लावलं?
कारण खाल्लेले
एक्सरसाइज एक्सरसाइज.
बर द्या मॅडम तिकीट द्या.
नाही नाही तसं नाही चालणार. गेली आता तुझ्यामुळे.
ठेवलं तेजूला आता आम्ही.
हिल राहू दे काकू, हिल राहू दे, राहू दे.
हो, पहिल्यांदा चालले मी हो metro ni.
metro बाय.
आम्ही हैदराबादला गेलो होतो त्या मेट्रोने प्रवास.
तर मी आज आयुष्यात पहिल्यांदा metro ni, ट्रेननी पहिल्यांदा जाणार आहे.
ते पण मी घेऊन चाललोय मी.
मेट्रो नाही, तू अजून ट्रेन मध्येच नाही बसलेली, मेट्रो तर लय लांब राहिली.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा म्हणजे ट्रेन मेट्रो अजून कशातच नाही.
ट्रेन मध्ये नाही बसले का अजून? हे ब्लॉग मध्ये पुढे पण बाकीतले मागे बरं का, अजून ट्रेन मध्ये बसेल नाही याला काय अर्थ आहे?
ये जरा बघून या पुढे जरा. चला थांब,
तर आज
हो माग
दोन नंबर कुठे आहे आणि
चला पुढे.
थांबणार आहे? मला मॅडम माझं नको घेऊ, मेट्रोचं घे.
बर बाबा, बसली बाबा रेल्वे. चला, ओके का? खुश का?
फायनली,
<laughs>
तर फायनली मी पहिल्यांदा मेट्रो मध्ये आलेली आहे.
एंड आहे आपण हा, एंड आहे आपण शेवटपर्यंत गेलो.
First time.
हे बघा कपल आमचं, लव बर्ड, ओ लव बर्ड. आम्ही आता उतरलोय सिव्हिल कोर्ट ह्या स्टॉप वरती आणि आता आपण कुठे जाणार आहे आधी?
आता आपण मनपाला जाणार आहे, वनाज.
वनाज. आम्ही आता मनपाला जाणार आहोत. आम्ही आता पी एम सी स्टेशनला एक्झिट घेतलंय आणि आता चाललो आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. रात्रीचे वाजले ते दहा. तर आता आम्ही पोहोचलोय शनिवार वाड्याजवळ. तर आम्ही घेतली आता मस्त ओली भेळ आणि
ए इकडे.
झालं पेमेंट?
वाटाणा फुटाणा.
हो ज्ञान देते बसा ना तोपर्यंत.
तर आता आम्ही
ए छान आहे बरं का. सो आम्ही आता घेतली भेळ आणि भेळची पहिली मानकरी.
आम्ही घेतले आता चकना.
टाका ना कुठे, बाकीचं मटेरियल नंतर दाखवतो.
तर आता आम्ही आलोय दगडूशेठ हलवाई गणपती पाशी.
चला.
तर आपण आता पोहोचलोय कसबा पेठ गणपती जवळ. आला का मग? तर आता आपण आलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराजवळ.
रील नाही बनवली.
तेजूला मोदक खायचा होता.
तुमच्याकडून काही नाही.
काय नाही, अर्धा अर्धा आहे दोघांमध्ये, दोघांमध्ये
नो, मला तर नाही भूक.
अर्धा अर्धा
दोन घेऊ का? दोन द्या.
आपण तिघांमध्ये अर्धा करू.
तर तेजूला मोदक खायचा होता आणि आम्ही आलोय आता मोदक घ्यायला.
ते जो आपका एक खाना
हे बघा मोदक.
What?
माझं गोष्ट का का तुझं गोष्ट मी का होती सांग.
तर आता आम्ही आलोय दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माझं छान दर्शन झालंय आणि हे बघा, मला प्रसाद पण भेटलाय.
भेटलंय.
आम्ही चाललोय जेएम रोडला जिवंत देखावे पाहायला.
मी आधी पुढे बसायचं काय?
काही पण.
तो गणपती बाप्पा.
वाव.
ओम गणपती ओम गणपती ओम गणपती ओम.
लोखंड चालेल.
आता आम्ही आलोय जेएम रोडला गणपती पाहायला. देखावा. तर आता आम्ही चाललोय घरी.